कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यामध्ये पावसाने अक्षरशः थैमान घातला असून तासनतास पडलेल्या जोरदार पावसामुळे रायगड जिल्ह्यामध्ये सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचे पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे नद्या नाले देखील तुडुंब भरून वाहत असून अवघ्या 3 तास पडलेल्या पावसामुळे पोलादपूर येथील सावित्री नदी देखील मे महिन्यातच दुथडी भरून वाहत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत असून हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार जोरदार पावसाच्या सरी बरसत आहेत. त्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळत असून पावसाची रिपरिप ही सध्या सुरूच आहे. शेतामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी भरले असल्यामुळे शेतकरी वर्ग देखील चिंतेत सापडला असून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता अजूनही वर्तवली जात आहे. तसेच प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत.
सध्या रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने नागरिकांना अक्षरशः झोडपून काढलेलं असून जोरदार पडत असलेल्या पावसामुळे नागरिक अक्षरशः हैराण झालेले आहेत. नद्या नाले तुडुंब भरून वाहत असून कोरड्या पडलेल्या नद्यांना आता मोठ्या प्रमाणात पाणी आल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. शेतामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी भरू लागल्यामुळे पावसाचा जोर देखील वाढतच असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. वादळी वारा व विजांचा कडकडाट देखील जोरदार आपल्याला पाहायला मिळत असून पावसाचा जोर पुढे देखील कायम राहण्याची शक्यता वर्तवलेली जात आहे. देवेंद्र दरेकर.